हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज छान असा दिवस आहे. आमच्या घरी आज पूजा आहे, वरद शंकराची पूजा. तर त्याची तयारी माझी सगळी ऑलमोस्ट संध्याकाळीच काल झालेली आहे. आणि आत्ता हा सकाळचा स्वयंपाक माझ्यासाठी मी 2 फुलके केले, कारण आत्ता वेट लॉसचा प्रोग्राम चालू आहे. आणि ही छान अशी ना थोडीशी मसालेदार आज भाजी केली बरं का. आणि त्यानंतर मी बेलसुद्धा निवडायला घेतला, कारण आज ताजा बेल आणि फुलं वगैरे सकाळी सत्यजितनं आणलेली. तर ते सगळं आवरलं, पूजेची सगळी तयारी झालेली, पण तरीसुद्धा अजून एकदा नजर फिरवली. पानं वगैरे सगळं व्यवस्थित छान असं हे काढून ठेवले मी. आणि आता बघते अजून काय राहिले का. काल मी जी भांडी घासलेली ना, तर ते काही शूट केलं नव्हतं, पण मी तांब्या पितळ्याची जी आरत्या समया वगैरे असतात तर त्या घासून ना अशा थोडंसं झाकून ठेवलेलं, कारण सकाळपर्यंत ना हवेचं हे होऊन ते परत काळपट होतं आणि पुन्हा घासावं लागतं. म्हणजे जर अगोदर 1-2 दिवस घासलेलं असेल तर ते घासले का नाही असं घासलं नसल्यासारखंच वाटते, म्हणून मी थोडं ते झाकून ठेवलेलं. इथं ही धोत्र्याची फळंसुद्धा सत्यजितनं आणलेत, मिळाली त्याला. मला लय भारी वाटलं, कारण ना मी न सांगताच त्यानं ते आणलेलं, बरं वाटलं मग छान असं. कारण महादेवाच्या पिंडीला धोत्र्याचं फुल आणि फळ वाहणं खूप शुभ असतं. तर या ठिकाणी मी आता सगळी ही माझी तयारी झालेली, आता बेल पण आणलेला तर तो सुद्धा निवडून ठेवायचा आहे मला. आणि आमच्याकडे जे दादा बेल देतात तो पण निवडायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर मी माझीसुद्धा थोडीशी म्हणजे सकाळपासून सगळं कामामध्ये व्यस्त असल्यामुळं आवरायला झालं नव्हतं. आता माझंसुद्धा मी थोडंसं आवरून घेतलं, साडी वगैरे चेंज केली, सिम्पल अशी साडी नेसली. आणि त्यानंतर मग आता थोडंसं लाईट मेकअप. प्रसादाचा शिरा करायचा आहे, सगळं सामान घेतलं आहे आणि आता प्रसादाचा शिरा बनवणार आहे. recipe शेअर करते तुमच्याबरोबर. आमची पूजा 10 वाजता होणार होती, पण स्वामी महाराजांना दुसरं अर्जंट पूजा आली, त्यामुळे त्यांनी ना माहीत नाही का, पण 10चं टायमिंग परत त्यांनी 1 वाजताचं सांगितलं आणि त्यामुळं परत पुढं गेले. अजून माझं बेल म्हणजे टायमिंग पुढं गेल्यामुळे ना मग मी हे बेलसुद्धा निवडायचं थोडंसं पुढं ढकललं. बाकीची सगळी कामं आवरून घेतली, प्रसादाचा शिरा केला आणि त्यानंतर आता हा बेल निवडायचा. बेल निवडणं हे याच्या मागं सुद्धा ना एक छान अशी माझी आठवण आहे. खूप म्हणजे असं लहानपणी आम्ही ना आमच्या गावात म्हणजे माहेरी अमृतेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि तिथं पिंडीला लाख बेलांचं म्हणजे लाखोळी वाहतात, लाखोळी वाहणं म्हणतात.
तर ते बेल निवडायचं काम असायचं आणि आम्ही बेल <laughs> निवडण्याचं काम असायचं. त्यामुळे बेल निवडताना ना हे मला आठवण आली, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करूया. 1 लाख बेलपत्र म्हणजे अशी स्वच्छ बेलपत्र जी खूप फाटलेली नाहीत वगैरे अशी सगळी बेलपत्र अशी सगळेजण म्हणजे करायचे. 1 लाख बेलपत्र निवडायचं काम तर आम्ही सुद्धा करायचो. आणि ती छान अशी आठवण मला श्रावण महिन्याची झाली आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया हा बेल निवडताना. तर छान वाटतं मला असं कधीतरी अशा काही गोष्टी आठवतात की आपण ह्या लहानपणी केलेल्या आहेत. मग आत्ता मी सुशीतला पण तेच सांगत होते. या व्हिडिओमध्ये बेलपत्र निवडत असताना माझ्या बालपणीच्या काही आठवणी खरोखर ताज्या झाल्या आणि मी अक्षरशः ना बालपणामध्ये हरवले. थोडंसं मला ज्या माझ्या मैत्रिणी वगैरे होत्या त्यांचीसुद्धा आठवण झाली. आम्ही खरंच ना खूप म्हणजे असं शेजारी पाजारीसुद्धा इतके छान ना म्हणजे ज्या आत्ता शेजार पाजारी एवढं कोण कुणाच्या घरी जाऊन बसणं वगैरे होत नाही, पण त्यावेळचा काळ खूप वेगळा होता. आमच्या शेजारी एक म्हणजे आहेत काकू, तर त्यांच्या घरीसुद्धा खूप देवाधर्माचं केलं जातं आणि मी त्यांच्या घरी सतत असायचे. आणि मी म्हणजे नकळतपणे का असेना पण मी त्यांच्या घरातल्या काही गोष्टी ऑब्झर्व करायचे. आत्ता वाटतंय की आपण आपल्यावरती ते नकळत कुठंतरी शेजाऱ्यांचे सुद्धा संस्कार झालेले आहेत आणि जे की चांगले संस्कार आहेत. म्हणजे त्यांचे जे काका आहेत तर ते सतत असं विठ्ठल रुक्माईचं त्यांचं चाललेलं असायचं की म्हणजे ते पंढरीची वारी वगैरे ह्या गोष्टी त्यांच्याकडं असायच्या. मग त्या गोष्टीसुद्धा अशा मला वाटतात की आपल्या घरी जरी एखादी गोष्ट नसेल तरी पण शेजाऱ्यांच्या घरामधली बघूनसुद्धा माझ्या खरंच नकळतपणे कुठंतरी संस्कार झालेले आहेत. आणि त्या गोष्टी आठवल्यानंतर खूप छान वाटतं की आपण घडण्यामध्ये फक्त आपल्या घरातल्यांचाच सहभाग नसतो, तर आपले शेजारी पाजारी जे आहेत सख्खे चुलत, तर यांचासुद्धा खरंच खूप मोलाचा वाटा असतो. आणि अगदी खारीचा म्हणा किंवा अंश म्हणा तर तो सुद्धा वाटा असतो असं मला वाटतं. जेव्हा ना हा बेल निवडत बसले तर त्यावेळी मी असंच माझ्या माझ्या मनाला अशा आठवणी करून मी त्या आठवणी पुन्हा एकदा जगण्याचा प्रयत्न करत होते. आणि आज खरंच ना खूप मला हे तुमच्याबरोबर शेअर करताना सुद्धा खरंच खूप छान वाटते की आत्ताच्या मुलांना ना ह्या गोष्टी अजिबात माहितीच नाही आहेत की फक्त शाळा, स्कूल, कॉलेज किंवा ट्युशन हे सगळं, आणि हे असे संस्कार म्हणा किंवा काय आजी आजोबा यांचं प्रेम म्हणा हे काही माहितीच नाही आहे. आता मी हे तुम्हाला बेलपान का दाखवत आहे हे पण सांगते तुम्हाला. तर यामागंसुद्धा एक मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितले बघा, बेलपानाची जी देठाची गाठ आहे तर ती काढून टाकायची. बेलपान आपण वाहताना हे मी असं माझ्याकडं करून दाखवत आहे, मोठं पान आहे ते आपल्याकडं करायचं आणि दोन्ही पानं अशी असं आपण व्हायचं शिवलिंगाला. तर ह्या पद्धतीनं आणि हे अशी छान बेलपानं निवडताना मला तुमच्याबरोबर ह्या काही गोष्टी शेअर करताना अतिशय आनंद होत आहे. चला, बोलता बोलता वेळ कसा पुढं सरकला मी व्हिडिओ एडिट करताना मला समजलं पण नाही आणि तिथंच मध्ये थांबवावं असं पण वाटलं नाही. ॲज it is मी जसे बोलले ना तसं मी ते म्हणजे ह्यामध्ये दाखवले.
तर आता इथं मी कढईमध्ये म्हणजे भरपूर असं म्हणत नाही, पण आता आम्ही तिघंजणच होतो, तर त्या हिशोबानेच मी शिरा करायला घेतला आहे. तर सव्वाच्या प्रमाणात असं एका छोट्या छोट्या वाटीचं माप मी घेतलं आहे आणि त्या प्रमाणात तूप आणि साखर, एक केळसुद्धा मी घालणार आहे फर्स्ट टाईम. केळ मी तसं प्रसादाच्या शिरामध्ये कधी घालत नाही, पण आज म्हटलं बघूया चला कसा होतोय प्रसाद. तर आता इथं मी हे शिराचं प्रसादाचा जो शिरा आहे तर ते तुपामध्ये टाकून छान भाजून घेत आहे. अगदी व्यवस्थित वास सुटेपर्यंत चांगलं खरपूस भाजलं ना की तो प्रसादाचा शिरा अतिशय छान लागतो. तर हे मी यामध्ये केळ घातले, त्यामुळं ना हे असं मी म्हणजे चमच्यानं त्या असं सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून ते केळ कसं मुरेल वगैरे माहीत नाही मला, कारण मी फर्स्ट टाईम केळ वापरणार आहे. तसं तर सुजित नकोच म्हटलेला मला, केळ वगैरे काही घालू नकोस, आपण कधीच केलं म्हणजे खाल्लं पण नाही, आणि जर नाही आवडलं तर कोण खाणार नाही असं म्हणत होता. पण मला आज शिऱ्यामध्ये केळ टाकून बघायचं होतं, त्यामुळे मी केळ टाकले आज शिऱ्यामध्ये. तर चला आता आजचा शिरा कसा होतोय बघूया. साखर पण त्या प्रमाणात घालणार आहे, वेलची पावडर घालायची आहे आणि त्यानंतर आपला मस्त असा प्रसादाचा शिरा तयार होणार आहे. ही कढईसुद्धा ना मी नवीन घेतलेली आहे ह्या महिन्यामध्येच, तर म्हटलं चला आज ह्या कढईमध्ये छान असा प्रसादाचा शिरा करूया. आणि दिसते पण बघा किती छान व्हिडिओमध्ये. मला असं ना काय माहिती की भांडी आणि कपडे याचं खरंच खूप म्हणजे असं अट्रॅक्शन आहे, म्हणजे सारखं नवीन नवीन काहीतरी घ्यावं असं वाटतं. तर त्यामुळे मी हे श्रावण महिन्यामध्ये छान अशी ही कढई घेतली, अजून एक 3-4 घेतलेत भांडी, पण बघूया नंतर कधीतरी मी दाखवेन तुम्हाला. बोलता बोलता हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे माहिती आहे मला, कारण मी आत्ता तुम्हाला सांगितलं की आपले शेजारी पाजारीसुद्धा आपल्यावरती नकळत कुठंतरी संस्कार करत असतात. तर इथं एक मी आठवण सांगते. आता हा शिऱ्याचा व्हिडिओ मी अजिबात स्किप करत नाही बरं का, म्हणजे कट करून वगैरे काही नाही. आता यामध्ये मी दूध घातले आणि छान असं हे परतून घेणार. पहिल्यांदा मला थोडंसं वाटलं की ह्यामध्ये गुठळ्या झाल्या की काय, कसं होणार आहे काय माहिती नाही, पण थोडंसं गॅस बारीक करून मी व्यवस्थित छान परतलं, कारण पहिल्यांदाच केळाचा प्रयोग करायचा ठरवलं आहे आणि जर नाही चांगलं झालं तर काय करायचं अशी पण मनात भीती वाटत होती. आता यूट्यूबवरती व्हिडिओ आम्ही बरेच मी बघते, पण आमच्या घरी कधीच केळाचा शिरा असा केलेला नाही आहे प्रसादाचा. पण म्हटलं बघूया, थोडंसं मला पहिल्यांदा चिकट वाटलं हे. हा अजून एक मला इथं आठवण सांगायची आहे, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा विषय चाललेला त्यावरून सांगते. आमचा सत्यजित खूप छोटा होता, म्हणजे अगदी 2-2.5 महिन्यांचा असेल. आणि आमच्या शेजारच्या म्हणजे अशा नातेवाईकमध्येच आहेत, आजी होत्या, तर आम्ही त्यांना अक्काबाई म्हणायचो, अक्काबाई असं. तर त्यांना नेहमी पंढरीची वारी त्यांची असायची, प्रत्येक वर्षी पंढरीची वारी असायची. तर त्यांनी ना माझ्या सत्यजितसाठी अगदी आवर्जून पायी चालायच्या त्या पंढरीची वारी प्रत्येक वर्षी. तर त्या वारीला गेलेल्या आणि तेव्हा त्यांनी आषाढी वारीच ही, तेव्हा त्यांनी ना सत्यजितसाठी ते गजऱ्याचं टकूचं म्हणायचो आम्ही, आता पण म्हणतात टोपडं म्हणतात काय म्हणतात, तर त्यांनी ते इतक्या प्रेमानं आणलेलं ना गजऱ्याचं टकूचं.
आणि मी खूप दिवस ते घातलं, जवळजवळ 2 वर्ष सत्यजितला मी ते टकूचं घातलं. त्यानंतर ते मी तसंच स्वच्छ धुवून वगैरे ठेवलं आणि सुजितसाठी सुद्धा मी ते वापरलं 1-2 वर्ष. म्हणजे ते एक कुठंतरी मायेचा प्रेमाचा ओलावा अगदी असू देत, सख्खे चुलत असू देत किंवा काय, तर त्या गोष्टी खूप म्हणजे आपण कसे नातेसंबंध असतात त्यावरती त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि मी आत्ता मुलांनासुद्धा सांगते, त्या आता ह्या जगामध्ये नाही आहेत आजी, पण मी सांगते मुलांना, सत्यजितला तुला टोपडं आणलेलं त्यांनी पंढरपूरवरनं टोपडं आणलेलं, सुजितला पण सांगते. आणि मुलांना त्या गोष्टी खरंच ऐकल्यानंतर ती लोकं ह्या जगात जरी नसली तरी त्यांच्याबद्दल कुठंतरी एक आपुलकीची भावना राहते. मी आता खरंच ना खूप माझं असं माहेरामध्ये ना असं मी म्हणजे हरवले हा शिऱ्याचा व्हिडिओ करताना, कुठेही स्किप न करता मी हे आता सांगत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण ठीक आहे, असू दे, कुणी बघेल नाही बघेल माहीत नाही, पण कधी कोणी शेवटपर्यंत जर बघितला हा व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. मी माझे विचार मांडण्याचा म्हणजे असा अगोदर काहीच ठरवलं नव्हतं, पण कुठंतरी ना बेलपत्र निवडताना ह्या गोष्टी ताज्या झाल्या आणि मी परत अशी पाठीमागं विचारांमध्ये गेले. तर शिरा मस्त असा तयार झाला आहे, बघू शकता. आणि कुठंच नाही वाटलं की आपण हा यामध्ये केळ वापरले वगैरे, किती सुंदर झाला आहे बघा, अगदी सुट्टा झाला आहे, एकदम दाणेदार शिरा झाला आहे. इथं तयारी झाली आहे, खुंट वगैरे हे स्वच्छ धुवून पुसून सुजितनं ठेवलं आहे. सत्यजितसुद्धा वाट बघत बसला आहे स्वामींची. आणि स्वामींनी आम्हाला सांगितलंय की 10 ऐवजी मी येणार आहे 1:30 ते 2च्या दरम्यान येणार आहे, पण अजून काही नक्की नाही आहे त्यांचं कधी येतील काय येतील काहीच माहिती नाही आहे. बघूया आता कधी येतील ते. जेव्हा एखादी अनपेक्षित गोष्ट घडते त्यावेळी खरंच मनाला खूप छान वाटतं. त्यापैकीच ही तर मला धोत्र्याचं फळ अपेक्षित नव्हतं की म्हणजे सत्यजित आणेल हे माझ्या डोक्यात पण नव्हतं आणि मी त्याला सांगितलं पण नव्हतं, पण तरीसुद्धा त्यांनी ते आवर्जून आणलं. लय भारी वाटलं. अपेक्षा नसताना एखादी गोष्ट झाली ना मग ती छोटी असे ना का, पण ती खूप छान वाटते. पूजा झाली आणि त्यानंतर मग तसं तर मी पूजेच्या अगोदरच नेहमी रांगोळी काढते, पण ह्यावेळी महाराजांना खूपच गडबड होती आणि त्यांना पुढची पूजासुद्धा लगेचच जायचं होतं करायला. त्यामुळे मग त्यांनी सांगितलं की तुम्ही पूजा झाल्यानंतर रांगोळी नंतर काढा. मग मी पूजा झाल्यानंतर थोडीशी आणि छोटीशी रांगोळी काढली, अगदी सिंपल अशी, आणि छान अशी पूजा झालेली आहे, बघू शकता. पूजा अशी आपण घरात जेव्हा मांडतो ना तर त्यावेळी खूप पॉझिटिव्ह असं वाटतं. आम्ही सगळ्यांनी नमस्कार केला आणि इथं मुलांनी माझं थोडंसं शूटसुद्धा घेतलं. भारी वाटतंय असं आपण काही घरामध्ये केलं ना या श्रावणामध्ये, पवित्र महिन्यामध्ये, तर त्यावेळी खरंच खूप छान वाटतं.
छान अशी आज श्रावणामधली पूजा संपन्न झालेली आहे. आणि तसा लेटच झाला मला, कारण आता श्रावण 2 सोमवार झाले, आता उद्या श्रावणातला तिसरा सोमवार आणि त्यामुळे ना सकाळी 10ला पूजेचं टायमिंग सांगितलेलं स्वामींनी, तर बरोबर 3 वाजले पूजा, म्हणजे पूजा मांडायलाच 3 वाजले. खूप लेट झालेला ह्यावेळी. आता पुढच्या श्रावणामध्ये अगदी पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे जी श्रावणी पूजा असते तर ती घालून घेणार. आणि आजची पूजा छान झाली, मनाला समाधान वाटते, व्यवस्थित सगळं पार पडलं ना की छान वाटते. उद्या रक्षाबंधनचं सेलिब्रेशन असणार आहे. उद्या श्रावणातला सोमवार पण आहे आणि मी उद्या माहेरी जाणार आहे, त्यामुळे तिकडचा व्लॉग असणार आहे. पहिलं पेमेंट झाल्यानंतर मला ना सगळ्या देवांना वगैरे पण जायचं आहे असं म्हणजे अगोदरच मी ठरवलेलं. त्यापैकी ना सासरमध्ये म्हणाल तर आमच्या मळ्यामध्ये जे नंदिकेश्वर महाराज, नंदिकेश्वर महादेव हे मंदिर आहे, तर तिथं मी परवाच जाऊन आले 8 दिवसापूर्वी. आणि तिथला काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण शूट करण्यासारखी म्हणजे माझं त्यावेळी असं नव्हतंच की आपण शूट करूया वगैरे, पण छान असं दर्शन वगैरे घेतलं आहे, मनोभावे पूजा वगैरे केली, सगळं झालं आहे तिथलं. आणि जिथं जाता येणं शक्य नाही आहे तिथं मी मुलांना पाठवणार आहे. आणि बाकीचं म्हणाल तर आता उद्याच्याला आहे रक्षाबंधन झालं आहे शनिवारी, पण यावर्षी रक्षाबंधन दिवशी सेलिब्रेशन न करता आम्ही उद्या सगळेजणच उद्या सोमवारी करणार आहोत. म्हणजे माझ्या वहिनी वगैरे सगळेच, त्यांचे पण भाऊ येणार आहेत आणि मी जाणार आहे. म्हणजे आम्ही एकत्र सगळं फॅमिली गेट टुगेदर टाईप असं आहे उद्या, त्यामुळे तिकडं जाणार आहे. आणि तिथले सगळे माहेरचे देव आहेत तर ते त्यांचं सगळं दर्शन वगैरे ते सगळं व्हिडिओमध्ये कदाचित बघूया, शूट करायला झालं तर करेन, नाही झालं तर नाही असं. तर ते सगळं असणार आहे. तिकडचे माहेरचे व्लॉग 1-2 दिवसातले येतील, म्हणजे 1-2 दिवसाचं मी शूट करेन आणि त्यानंतर पुढच्या आठवड्यापर्यंत माहेरमधील व्लॉग येतील. तर नक्की तुम्ही कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, जास्तीत जास्त थंब द्या, म्हणजे लाईकचं थंब. आणि हाईप म्हणून एक आलं आहे बघा, तर ते हाईप तुम्ही करू शकताय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही हाईप करा, म्हणजे ऑटोमॅटिकली व्हिडिओ लाईक लिस्टमध्ये जातो. आणि ऑल नोटिफिकेशनच्या बेल बटनला क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी पटकन म्हणजे मदत होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. आणि आत्ता वाजलेत 4:30. आता पूजा वगैरे आवरून महाराज होते तर ते गेले आणि आम्ही जेवणं वगैरे केली, बाकीचं सगळं आवरले. आता आम्ही छोटीशी रांगोळी पण काढले. पूजेच्या अगोदर काही काढली नव्हती, कारण पूजा करताना इकडं तिकडं असं सगळं काही पडतं ना, तर ते सगळं स्वच्छ करून मी रांगोळी वगैरे छोटीशी काढली, जास्त काही नाही मोठी काढलेली, पण छोटीशी रांगोळी पण काढली आणि मनोभावे पूजा केली आहे. छान वाटते आपण व्यवस्थित अगदी मनापासून केलेल्या गोष्टी जर झाल्या व्यवस्थित तर ते खरंच छान वाटते. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.